संपूर्ण जगाचं लक्ष ज्या निवडणुकीकडे लागलेलं होतं त्या निवडणुकीचे निकाल आता सर्वांसमोर आलेले आहेत. त्यानुसार अमेरिकेत यावेळी सत्तांतर होत असल्याचं अगदी स्पष्ट झालंय. माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या निवडणुकीत सर्वार्थानं ऐतिहासिक असाच विजय मिळवून अनेकांचे अंदाज खरं तर धुळीलाच मिळवले. त्यांच्या या विजयाला ऐतिहासिक विजय असं संबोधण्यामागे असलेल्या काही कारणांपैकी दोन प्रमुख कारणांचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागेल. यापूर्वी ग्रोवर क्लिव्हलँड यांची सन 1885 ते 1889 अशी 4 वर्ष आणि त्यानंतर 4 वर्षाच्या कालखंडानंतर किंवा 4 वर्षाच्या खंडानंतर, ज्याला आपण गॅप म्हणतो, त्या 4 वर्षाच्या खंडानंतर पुन्हा सन 1893 ते 1897 अशा 4 वर्षांच्या नव्या कार्यकाळात अनुक्रमे 22वे आणि 24वे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झालेली होती क्लिव्हलँड यांची. अमेरिकेच्या इतिहासात त्यानंतर प्रथमच असं घडलंय की एक राष्ट्राध्यक्ष निवडणूक हरतात आणि 4 वर्षानंतर पुन्हा ते राष्ट्राध्यक्षपदी विराजमान होतात. हे पुन्हा एकदा घडलंय. ट्रम्प यांची 2016 ते 2020 आणि आता 2024 ते 2028 अशा नव्या 4 वर्षांच्या काळासाठी अनुक्रमे 45वे आणि आता 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झालेली असल्यामुळे निकालातला हा आगळा वेगळा योग अमेरिकेसाठी निश्चितपणे ठरलाय. म्हणून हे एक वैशिष्ट्य. याखेरीज महाभियोगाच्या प्रक्रियेला म्हणजे इम्पिचमेंट मोशनला सामोरं जाऊन त्यातून निर्दोष मुक्तता झाल्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्राध्यक्षपदी विराजमान होणारे देखील डोनाल्ड ट्रम्प हे पहिलेच अमेरिकन राष्ट्राध्यक्ष ठरले. खरं तर ही निवडणूक अमेरिकेतली एक अंतर्गत घडामोड असली तरीही या निकालाचे परिणाम आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील होणार असल्यामुळेच हा विषय साहजिकच चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. वास्तविक पाहता अमेरिकेतली यावेळची राष्ट्राध्यक्ष पदासाठीची निवडणूक ही कमालीची चुरशीची होईल, अटीतटीची होईल आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प तसंच डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार आणि मावळत्या उपाध्यक्षा कमला हॅरिस यांच्यापैकी नेमका कोणाचा विजय होईल हे सांगणं कठीण असल्याचंच मत जवळजवळ सर्वच पाहणी संस्थांकडनं निवडणुकीपूर्वी व्यक्त करण्यात आलेलं होतं. म्हणजे ही निवडणूक कमालीची अटीतटीची होईल, कोण विजय होईल सांगता येणार नाही असं सांगितलं जात होतं. प्रत्यक्षात मात्र असं अजिबात घडलेलं नाहीये. ट्रम्प यांनी तुलनेनं अधिक सोप्या पद्धतीनं यावेळी विजय प्राप्त केले असल्याचं स्पष्टपणे अनुभवाला आलंय, दिसून आलंय.
डोनाल्ड ट्रम्प यांना हा प्रत्यक्ष व्हिडिओ शूट करत असताना 295, त्याहीपेक्षा ते पुढे जातील असा अंदाज आहे, आणि कमला हॅरिस यांना केवळ 226 इतकीच इलेक्टोरल मतं मिळाली असल्याचं उघड झालंय. हे अमेरिकेच्या इतिहासातलं सर्वात मोठं राजकीय पुनरागमन ठरलं असल्याची प्रतिक्रिया अमेरिकेचे प्रस्तावित, त्याला नॉमिनेटेड असं पण म्हणूया, उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांनी म्हटलं असून ते अत्यंत रास्तही आहे. हे कमालीचं जोरदार राजकीय पुनरागमन ठरलंय ट्रम्प यांचं. या निवडणुकीसाठी 5 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलं होतं, मतदानाची प्रक्रिया झाली होती आणि त्यानंतर लगेचच मतमोजणीला प्रारंभ होऊन निकाल समजण्यास देखील प्रारंभ होऊ लागला होता. अर्थात ही संपूर्ण प्रक्रिया मात्र अमेरिकेतल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठीची कमालीची गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ही एक प्रकारची अप्रत्यक्ष स्वरूपाची प्रक्रिया मानली जाते. यामध्ये सर्व राज्यातले मतदार हे इलेक्टोरल कॉलेजच्या ठराविक सदस्यांना मतदान करतात. आता या सदस्यांना इलेक्टर्स असं संबोधण्यात येतं. हे इलेक्टर्स नंतर प्रत्यक्ष मत देतात आणि अशा मतांना इलेक्टोरल मतं असं म्हणतात. या इलेक्टोरल मतांच्या आधारे, म्हणजे या इलेक्टर्सनी केलेल्या इलेक्टोरल मतांच्या किंवा दिलेल्या इलेक्टोरल मतांच्या आधारे मग अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष आणि उपराष्ट्राध्यक्ष पदाची किंवा त्या पदावरील व्यक्तींची अधिकृत औपचारिक स्वरूपाची निवड मग करण्यात येते. आता कोण निवडून येणार हे माहिती आहे, पण ही प्रक्रिया आहे. इलेक्टोरल मतांमध्ये बहुमत मिळवणारे उमेदवार हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून मग निवडले जातात. त्यामुळे यातली एक औपचारिक टप्पा अजूनही शिल्लक राहिलेला आहे. मात्र आत्ताच म्हटल्याप्रमाणे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी आणि उपराष्ट्राध्यक्षपदी नेमकं कोण विराजमान होणार आहे ही बाब एव्हाना जगासमोर पुरेशी स्पष्ट झालेली आहे, त्यात काही लपून राहिलेलं नाहीये. फक्त औपचारिक घोषणा आता बाकी आहे. मतमोजणी सुरू झाल्यानंतर ओहिओमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचे सदस्य शेरॉड ब्राऊन यांचा रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार बर्नी मोरेनो यांच्याकडून पराभव झाले असल्याचं वृत्त जगासमोर आलं आणि त्याआधी वेस्ट व्हर्जिनियाचे रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार जिम जस्टिस यांनी अगदी सहज विजय मिळवलाय असं वृत्त आलं. आणि मग या दोन जागांमुळे खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांचा यावेळचा विजयाचा मार्ग अत्यंत सुकर झालाय असं त्या मतमोजणी प्रक्रिया सुरू असतानाच्याच टप्प्यात सर्वांच्याच लक्षात आलं होतं. सगळ्यांना खात्री वाटली होती की आता ही चुरशीची निवडणूक नाही, अटीतटीची नाही, एकतर्फी होते आणि ट्रम्प नक्की विजयी होत आहे. रिपब्लिकन पक्षाच्या विरोधात विस्कॉन्सिन, पेनसिल्व्हेनिया आणि मिशिगन या राज्यांमध्ये डेमोक्रेटिक पक्षाकडून कडवी झुंज अनुभवाला आली हे नाकारता येणार नाही. खरं तर यावेळी सर्वच म्हणजे सातही स्विंग स्टेट्समध्ये पिछाडीवर गेल्यानंतरच उपाध्यक्षा म्हणजे मावळत्या उपाध्यक्षा आता कमला हॅरिस यांचा या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत पराभव होणार हे सर्वांच्या लक्षात आलं. कमला हॅरिस यांना यापैकी एकाही स्विंग स्टेट्समध्ये म्हणजे या सातही राज्यांमध्ये कुठेही आघाडी मिळवता आलेली नाही. मागील निवडणुकीचं राजकीय चित्र यावेळी पूर्णपणे बदलून टाकण्यात डोनाल्ड ट्रम्प यांना मात्र यावेळी फार मोठं यश मिळाले हे सर्वांना मान्य करावं लागतं. यावेळी अध्यक्षीय निवडणुकीसोबतच अमेरिकन संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या म्हणजेच अमेरिकन सिनेटच्या आणि प्रतिनिधीगृहासाठी सुद्धा मतदान पार पडलं. यामध्ये ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षानं अमेरिकन सिनेटमध्ये म्हणजेच अमेरिकन संसदेच्या वरिष्ठ सभागृहात विजय मिळवलेला आहे, स्पष्ट विजय मिळाला. त्यांना एकंदर 93 जागांपैकी 51 जागा यावेळी मिळाल्या, <clears throat> म्हणजे सभागृहात त्यांना बहुमत मिळालं यावेळी. महाभियोग म्हणजे इम्पीचमेंट मोशन आणि विविध देशांशी होणाऱ्या करारांना मान्यता देण्यासारखे अत्यंत महत्वाचे निर्णय मंजूर करण्याचा किंवा अशी रिझोल्युशन्स पास करण्याचा अधिकार हा अमेरिकेच्या सिनेटला आहे. तिथे आता या रिपब्लिकन पक्षाला म्हणजे ट्रम्प यांच्या पक्षाला बहुमत मिळाले. अमेरिकन संसदेच्या कनिष्ठ सभागृहात म्हणजेच हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह मध्ये म्हणजे प्रतिनिधी सभागृहात रिपब्लिकन पक्षच आघाडीवर आहे. कनिष्ठ हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह मध्ये डेमोक्रॅट्सना 133 जागा मिळाल्या असून रिपब्लिकन पक्षांना म्हणजे ट्रम्प यांच्या पक्षाला 174 जागा मिळाल्या. म्हणजे या सभागृहात जो कनिष्ठ सभागृह म्हटलं जातं हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह, प्रतिनिधी गृह किंवा प्रतिनिधी सभागृह, यामध्ये एकंदर 435 सदस्य आहेत आणि त्यांचा कार्यकाळ 2 वर्षांचा आहे. सरकार चालवण्यात खरं तर दोन्ही सभागृहांची समान भूमिका असते. संसदेच्या दोन्ही सभागृहांपैकी एका सभागृहात कोणतंही विधेयक बहुमतानं मंजूर केलं जाऊ शकतं. त्यामुळे ट्रम्प यांचा हा विजय जो दोन्ही सभागृहात देखील आता त्यांना बहुमत मिळवून देणारा ठरलाय, त्यांच्या पक्षासाठी म्हणजे रिपब्लिकन पक्षासाठी फारच महत्वाचा ठरलाय. हे राजकीय निरीक्षकांनाच नव्हे सर्वसामान्य नागरिकाच्याही सहज लक्षात येऊ शकेल.
विद्यमान राष्ट्राध्यक्ष म्हणजे खरं तर आता मावळते राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या कार्यकाळाच्या रीतसर समाप्तीनंतर नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष या नात्यानं डोनाल्ड ट्रम्प हे अधिकृतरित्या अमेरिकेचा राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यभार सांभाळले. मात्र या होणाऱ्या सत्तांतराचे अनेकविध संभाव्य परिणाम नेमके कोणते असतील याबाबत आत्तापासूनच संपूर्ण जगभरात जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. आणि अर्थात ते स्वाभाविक आहे, अमेरिका ही एक महासत्ता आहे आणि त्याच्या अनेक निर्णयांचे परिणाम जगाला भोगावेच लागतात, सहन करावे लागत असतात. ट्रम्प यांनी अधिकृतरित्या पदभार स्वीकारल्यानंतर त्यांच्या धोरणांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपाचा प्रतिकूल किंवा अनुकूल असा परिणाम हा इस्रायल, चीन, युक्रेन, इराण यासह अनेक देशांवर होऊ शकतो, हे सर्वांनाच माहीत झालं हो. त्यातही पूर्वीपासूनच ट्रम्प यांच्या, मी जाणीवपूर्वक शब्द वापरतो, ट्रम्प यांच्या हिटलिस्टवर असलेला चीन हा अमेरिकेचा सर्वात मोठा आर्थिक स्पर्धक मानला जातो आणि ते वास्तव आहे. ट्रम्प यांनी खरं तर याआधीच चीनच्या विरोधात व्यापार युद्धाची म्हणजे ट्रेड वॉरची भाषा अगदी उघडपणे केलेली आहे. त्यांनी त्याचा उच्चारही केलाय. त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या यापूर्वीच्या 4 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी चीनी आयातीवर 250 अब्ज डॉलर्सचं मोठं शुल्क लादलेलं होतं, याचं स्मरण या निमित्तानं करावं लागतं. आपण जिंकल्यास चीनी वस्तूंवरचं शुल्क हे 60 ते 100% आपण वाढवणार असल्याचं ट्रम्प यांनी खरं तर या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणून ठेवलेलं आहे. त्यामुळे आता नव्या कार्यकाळात, या 4 वर्षांच्या नवीन कार्यकाळात ट्रम्प यांचं यासंबंधीचं नेमकं धोरण कसं असेल याकडे विशेषत्वानं चीनचं तर लक्ष केंद्रित झालेलं असणं अगदी स्वाभाविकच आहे, अगदी स्वाभाविक. केवळ युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की हेच नव्हे तर संपूर्ण नाटो संघटनेच्या सर्व सदस्य राष्ट्रांचं लक्ष हे ट्रम्प यांच्या याबाबतच्या म्हणजे रशिया युक्रेन या युद्धाच्या बाबतच्या धोरणाकडे लागून राहिलेलं आहे. आपल्या मागील कार्यकाळात फार महत्वाचं विधान त्यांनी केलंय, आपल्या मागील कार्यकाळात अमेरिकेला एकही युद्ध करावं लागलेलं नव्हतं आणि आत्ताही आपण युद्धाच्या पूर्णपणे विरोधात आहोत असं त्यांनी म्हणजे ट्रम्प यांनी आपल्या विजयानंतर आपल्या समर्थकांना उद्देशून केलेल्या पहिल्याच अनौपचारिक भाषणामध्ये म्हटलेलं आहे. आपण राष्ट्राध्यक्षपदी असतो तर मुळात रशिया युक्रेन हे युद्ध झालंच नसतं असंही ट्रम्प यांनी आपल्या प्रचार मोहिमेतल्या अनेक भाषणांमध्ये म्हणून ठेवलेलं आहे.
हे युद्ध आपण 24 तासात थांबवू शकतो असं त्यांनी आता नव्यानं म्हटलंय. त्यामुळे युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्या समोरच नव्हे तर संपूर्ण नाटो संघटनेच्या सदस्य राष्ट्रांसमोर आता एक भलं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं असेल तर त्यात नवल वाटण्याचं काहीच कारण नाही. यावेळचा ट्रम्प यांचा विजय हा इराणसाठी वाईट पण इस्रायलसाठी चांगली बातमी असल्याचं अनेकांचं मत आहे. याच्या मागची कारणं खरं तर सर्वज्ञात आहे. मुळातच इराणच्या रियाल या चलनाचा दर हा आतापर्यंतच्या सर्वात खालच्या स्तराला जाऊन पोहोचला असल्याचं नेहमी सांगण्यात येत आहे. ट्रम्प यांनी आता पहिल्या कार्यकाळात म्हणजे त्यांच्या पहिल्या 4 वर्षाच्या कार्यकाळात सत्तेवर येताच इराणच्या विरोधात अनेक ठोस पावलं उचललेली होती, ज्याचा मगाशी पण मी उल्लेख केलाय सुरुवातीच्या टप्प्यामध्ये. इराणने सन 2015 मध्ये अमेरिकेशी अण्वस्त्र विषयक करार केलेला होता, पण सत्तेवर येताच राष्ट्राध्यक्षपदी विराजमान होताच पहिल्या कार्यकाळात ट्रम्प यांनी सन 2018 मध्ये हा अण्वस्त्र विषयक करार जो इराण आणि अमेरिका यांच्यात झाला होता तो तातडीने संपुष्टात आणला होता. त्यानंतर त्यांनी इराणवर अत्यंत कठोर स्वरूपाचे अनेक आर्थिक प्रतिबंध लादले होते, निर्बंध आणले होते. त्यामुळे साहजिकच इराणच्या अर्थव्यवस्थेवर त्या निर्णयाचा अत्यंत प्रतिकूल असा परिणाम झालेला होता, किंबहुना आजही त्यांना तो परिणाम भोगावा लागतो. सन 2015 मध्ये एका डॉलरच्या तुलनेत म्हणजे अमेरिकन डॉलरच्या तुलनेत US dollar Irani रियालचा दर हा $32,000 इतका होता. मात्र अमेरिकेतल्या या निवडणुकीचा निकाल घोषित झाल्यानंतर म्हणजे ट्रम्प आता राष्ट्राध्यक्षपदी विराजमान होणार आहे ते स्पष्ट झाल्यानंतर एका अमेरिकन डॉलरच्या तुलनेत रियालचा दर हा तब्बल 7,03,000 पर्यंत जाऊन पोहोचलाय. आता लक्षात येईल आर्थिक परिस्थिती इराणची आता कशी असेल, इराणला काय संकट सहन करावं लागत असेल. इराणच्या आण्विक प्रकल्पांवर हल्ला करण्यासारख्या योजनेसाठी ट्रम्प यांनी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांना अनुकूलता दाखवली असल्याचं काही निरीक्षकांचं मत आहे. अर्थात याला कोणताही ठोस पुरावा निदान अद्याप तरी म्हणजे हा व्हिडिओ शूट होईपर्यंत तरी अधिकृतपणे उपलब्ध झालेला नाही. मात्र ह्यात तथ्य नसेलच तर ठीक आहे, पण तथ्य असेलच तर काय होईल? या केवळ कल्पनेनंच केवळ इराणलाच नव्हे तर अन्य सर्व संबंधित राष्ट्रांना देखील कमालीची चिंता वाटणं हे अगदी समजण्यासारखं आहे. प्रत्यक्षात राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यभार सांभाळण्याची संधी मिळण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांना येत्या 20 जानेवारीपर्यंत, 20 जानेवारी 2025 पर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे.
आता सर्व राज्यांचे, मगाशी याचा उल्लेख मी केला होता सुरुवातीच्या टप्प्यात, आता सर्व राज्यांचे मतदार म्हणजे इलेक्टर्स ठरवले जातील. हे सर्व म्हणून मिळून, म्हणजे हे इलेक्टर्स मिळून इलेक्टोरल कॉलेज तयार करतील. मग ते राष्ट्राध्यक्षांची रीतसर निवड करतील, औपचारिक निवड करतील. इलेक्टोरल कॉलेजला मतं पाठवण्यापूर्वी सर्व राज्यांमधल्या अमेरिकेतल्या या मतदारांची येत्या 10 किंवा 11 डिसेंबर रोजी सभा होईल. राज्यांच्या मतदारांना मत पाठवण्यापूर्वी किमान 6 दिवस आधी ही सभा आयोजित करावी लागणार आहे. त्यानंतर नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष म्हणजे उघडे डोनाल्ड ट्रम्प हे 20 जानेवारी रोजी आपल्या पदासाठीची अधिकृतरित्या औपचारिकरित्या शपथ घेतील, म्हणजे राष्ट्राध्यक्षपदी विराजमान होण्यासाठी आवश्यक असलेली शपथ ते घेतील. मग विद्यमान राष्ट्राध्यक्ष किंवा मावळते राष्ट्राध्यक्ष जो बायडन हे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्षांकडे औपचारिकपणे सत्ता सोपवतील, सत्तेचं हस्तांतरण होईल. हा शपथविधी सोहळा येत्या 20 जानेवारी रोजी वॉशिंग्टन DC इथल्या कॅपिटल बिल्डिंग या नावानं ओळखल्या जाणाऱ्या वास्तूमध्ये होणार आहे. नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष या नात्यानं डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारेपर्यंत त्यांच्या आगामी 4 वर्षांच्या कार्यकाळाबाबतचं संभाव्य धोरण आणि संपूर्ण जगाला अनुभवावे लागणारे संभाव्य परिणाम याबाबत तोपर्यंत पुरेशी स्पष्टता आलेली असेल असं आपण मानूया, असं गृहीत धरूया. तोपर्यंत उर्वरित कार्यकाळात बायडन प्रशासन म्हणजे येत्या 20 जानेवारीपर्यंत बायडन प्रशासन नेमकं कोणतं धोरण अनुसरतं हाही आता सर्वांसाठी निश्चितच औत्सुक्याचा मुद्दा ठरलाय. त्यामुळे केवळ अमेरिकेतल्याच नव्हे तर जगातल्या सगळ्याच नागरिकांचं लक्ष आजपासून येत्या 20 जानेवारीपर्यंत अमेरिकेतल्या प्रत्येक घटनेकडे लागून राहिलेलं असेल, त्यात कोणताही संदेह नाही. तोपर्यंत काय काय घडतंय प्रतीक्षा करूया.